सुतारवाडी हायस्कूलमध्ये अमली पदार्थ विरोधी दिनानिमित्त रॅली. Raigad O V News, Sutarwadi Harishchandra Mahadik. जून सव्वीस हा अमली पदार्थ विरोधी दिन म्हणून साजरा केला जातो. कोलाड पोलीस ठाण्याच्या वतीने द ग तटकरे माध्यमिक विद्यालय सुतारवाडी या विद्यालयात अमली पदार्थ विरोधी दिन साजरा करण्यात आला. यावेळी सुतारवाडी हायस्कूल पासून संपूर्ण गावामध्ये आम्ही पदार्थ विरोधी भव्य रॅली काढण्यात आली. या रॅलीमध्ये विद्यार्थ्यांनी अमली पदार्थ सेवन करू नका, दारू सिगारेट या व्यसनापासून दूर राहा अशा घोषणा दिल्या. या रॅलीमध्ये विद्यालयाचे मुख्याध्यापक श्रीराम काळे, ज्येष्ठ शिक्षक शिवाजीराव मोटे तसेच सर्व शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी, कोलाड पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक नितीन मोहिते व त्यांचे सहकारी येरल ग्रामपंचायतचे सरपंच सुरेश जाधव, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष दत्ताराम मंचेकर, जामगावचे पोलीस पाटील निलेश जांभळे तसेच अन्य मान्यवर उपस्थित होते. जून सव्वीस हा अमली पदार्थ विरोधी दिन म्हणून साजरा केला जातो. कोलाड पोलीस ठाण्याच्या वतीने द ग तटकरे माध्यमिक विद्यालय सुतारवाडी या विद्यालयात अमली पदार्थ विरोधी दिन साजरा करण्यात आला. यावेळी सुतारवाडी हायस्कूल पासून संपूर्ण गावामध्ये आम्ही पदार्थ विरोधी भव्य रॅली काढण्यात आली. या रॅलीमध्ये विद्यार्थ्यांनी अमली पदार्थ सेवन करू नका, दारू सिगारेट या व्यसनापासून दूर राहा अशा घोषणा दिल्या. या रॅलीमध्ये विद्यालयाचे मुख्याध्यापक श्रीराम काळे, ज्येष्ठ शिक्षक शिवाजीराव मोटे तसेच सर्व शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी, कोलाड पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक नितीन मोहिते व त्यांचे सहकारी येरल ग्रामपंचायतचे सरपंच सुरेश जाधव, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष दत्ताराम मंचेकर, जामगावचे पोलीस पाटील निलेश जांभळे तसेच अन्य मान्यवर उपस्थित होते.
चला बाकीचे विद्यार्थी संत साईबाबा विद्यालयाच्या मैदानावरती खेळणारे, नाहीतर पनिशमेंट होईल शेवटी आले तर. चला लवकर, चला दहावी.
शेळके सर थांबा प्लीज. तुमच्यामुळे बाकीचे विद्यार्थी जात नाही अजून. कृपया थांबा आपलं.
आपले हक्काचे मराठी चॅनल Raigad O V News channel. सदैव आपल्यासोबत Raigad O V News channel. नेहमी पाहत रहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करायला विसरू नका.